सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. राधानगरी आणि कागल तालुक्यातील विद्यार्थ्यांसह नागरिकांना मोठा दिलासा देणारं काम प्रांताधिकारी प्रसाद चौगुले यांनी केलं असून त्यांच्या कार्यकाळात तब्बल आठ हजार पाचशे कुणबी जातीचे दाखले देण्यात आलेत. या दाखल्यांमुळे अनेक विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी तसंच युवक युवतींना नोकरीच्या ठिकाणी मोठा लाभ झालाय. हे कार्य वाखणण्याजोगं आहे, अशा शब्दात पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी प्रांताधिकाऱ्यांच्या कामाचं कौतुक केलंय. नरतवडे इथं आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. राधानगरी आणि कागल तालुक्यातील आठ हजार पाचशे विद्यार्थ्यांना प्रांताधिकारी प्रसाद चौगुले यांनी कुणबी जातीचे दाखले दिले आहेत. त्यामुळे विद्यार्थी आणि पालकवर्गातून समाधान व्यक्त होत आहे. त्यांच्या कार्याची दखल घेत पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी प्रांताधिकारी प्रसाद चौगुले, तहसीलदार अनिता देशमुख यांचा सत्कार केला. कुणबी जातीचे दाखले हे विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक आणि व्यावसायिक आयुष्यात महत्त्वाचे असतात. वेळेत दाखले मिळाले नसल्यानं अनेकदा विद्यार्थ्यांचं नुकसान होत आहे. ही बाब ओळखून महसूल प्रशासनानं जलद, पारदर्शक आणि लोकाभिमुख पद्धतीनं काम करणं गरजेचं आहे. प्रांताधिकारी चौगुले यांनी ही जबाबदारी सक्षमपणे पार पाडली आहे. कोणतीही अडचण आल्यास प्रशासन पाठीशी ठामपणे उभे राहील, असं आश्वासनही त्यांनी दिलं. यावेळी बोलताना प्रांताधिकारी प्रसाद चौगुले म्हणाले, विद्यार्थ्यांनी शिक्षण घेत असतानाच त्यांना आवश्यक असलेले जातीचे दाखले, उत्पन्न, रहिवासी आणि इतर शासकीय दाखले वेळेत काढून घ्यावेत. कोणत्याही प्रकारची अडचण आल्यास थेट महसूल प्रशासनाशी संपर्क साधावा. प्रशासन नागरिकांच्या सेवेसाठी सदैव तत्पर आहे, असं त्यांनी स्पष्ट केलं. कार्यक्रमाला मंडल अधिकारी विद्या सूर्यवंशी, नंदकिशोर सूर्यवंशी, अरुण जाधव, सुभाष पाटील, लहू जरग, स्वागत कदम, आनंदा शिंदे, अजित देसाई, कुंडल पाटील, महसूल विभागाचे अधिकारी, कर्मचारी, विद्यार्थी, पालक, नागरिक उपस्थित होते.